मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग एकवीस. आता पुढे. हे अभय, कुठे हरवला आहेस? कधीपासून मी एकटीच बोलत आहे. केतकी त्याच्यापुढे चुटकी वाजवत म्हणाली. तू इथे माझ्यासमोर उभी असताना मी दुसरीकडे कुठे हरवेन डिअर. आत्ता पण हेच विचार करतोय की तुझ्या इतकी सुंदर मॉडेल अजूनपर्यंत कुठे होती? हाच तो फेस आहे ज्याची वाट अख्खी कंट्री पाहत होती. अभय विषय बदलत म्हणाला. ओह रिअली? केतकी इम्प्रेस होऊन म्हणाली. Of course darling. तू उद्याची रायझिंग स्टार आहेस आणि मी स्टार मेकर. अभय बोलतच होता. गिरिजा तिचं काम आटपून जाऊ पाहत होती. पण अभय ती जाताना दिसली की तिला काहीतरी काम करायला सांगत होता. तीही त्यांचे बोलणे न राहून कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत होती. You are so sweet. मी या आधी बऱ्याच मॅगझिनमध्ये तू क्लिक केलेले फोटो पाहिले आहेत. कसे काय जमते तुला यार. एकदम कडक. तू ना खरंच जादूगार आहेस. केतकी म्हणाली. Thanks. हा जादू माझा नाही, तुझा आहे. अभय तिच्याशी बोलता बोलता गिरिजाकडे पाहू लागला. हा अभय पण ना, सुधरणार नाही अजिबात. गिरिजा मनाशीच म्हणाला. ड्रेसिंग रूमकडे जाऊ लागली तसे अभयने तिला पुन्हा आवाज दिला. ओ बाई, जरा दोन कप कॉफी आणा. अभय पुन्हा तिला चिडवत म्हणाला. तशी ती रागानेच गेली. ती जाऊन कॉफी मशीनजवळ कॉफी घेऊ लागली. हा अभय आत्ताच एवढी खुन्नस देत आहे. याला जर माहीत झाले मी याच्या शेजारी राहते, हा तर माझे जगणे मुश्किल करेल. मी तर डिपॉझिट देऊन पण मोकळी झाली यार. आता रूम कशी काय चेंज करू? ती स्वतःशी पुटपुटली. कुठली रूम? करण म्हणाला. कुठली नाही. गिरिजा हसत म्हणाली. हल्ली तुझ्या बिझी शेड्यूलमुळे आपली भेट होतच नाही. कशी आहेस? करण म्हणाला. मी ठीक आहे. तू कसा आहेस? गिरिजा. हां, ठीक म्हणावे लागेल. करण चेहरा उतरवून म्हणाला. का, काय झाले? गिरिजा त्याचा उतरता चेहरा पाहून म्हणाली. या अभयमुळे माझ्या कामाचा खूप घोळ झाला आहे. त्यामुळे माझे प्रमोशन होत नाहीये. करण चिडून म्हणाला. काय केलं त्याने? गिरिजा म्हणाली. काय सांगणार आता तुला, जाऊ दे. चल सोबत लंच करू. करण म्हणाला. नाही, मी जरा बिझी आहे. शूट सुरू आहे तिकडे. मी जेवण करेन. आता मी कॉफी घेऊन जात आहे. गिरिजा कॉफी घेऊन जात म्हणाली. गिरिजा संध्याकाळी ऑफिसमधून घरी जात असताना तिच्या नवीन रूमसमोर असलेल्या सुपर मार्केटमध्ये गेली. तिथे खूप गर्दी होती. ट्रॉली घेऊन जात असताना ती तिला लागणारं सामान त्यात टाकत होती. समोरून येणारी ट्रॉली आणि तिच्या ट्रॉलीची टक्कर झाली. अभय? गिरिजा समोर पाहत म्हणाली. गिरिजा, तू पुन्हा इथे? तू तर माझ्या मागेच लागली आहेस.
बस कर आता, इतका पण हँडसम नाही मी. आता तरी माझा पिछा सोड. लोकांना काय वाटेल? अभय तिला पाहून हसत म्हणाला. झालं तुझं? मी इथे सामान घ्यायला आली आहे. तू या एरियात राहतो याचा अर्थ असा नाही की मी इथे यायचेच नाही. गिरिजा चिडून म्हणाली. हो, पॉइंट टू बी नोटेड. तुला माझ्या घरी तर यायचे नसते पण घरच्या प्रदक्षिणा मात्र रोज घालायच्या असतात. हे काम होते, ते काम होते असे बहाणे का बनवतेस? तो. मी का बहाणे बनवू? मी खरंच सांगतेय. ती. मग तू राहतेस कुठे ते सांग बघू? तो म्हणाला. ते मी इथेच पुढे सरळ जाऊन थोडे अलीकडे रस्ता जातो तिकडे. गिरिजा काहीतरी ठोकत होती. हो का? फ्लिपकार्टवर पण असाच ॲड्रेस टाकतेस का तू? अभय बारीक डोळे करत म्हणाला. नाही, एक मिनिट, मी ऑनलाईन शॉपिंग करतच नाही. आणि मी सध्या नवीनच राहायला गेल्यामुळे मला ॲड्रेस नीट माहीत नाहीये. ती म्हणाली. हो, असे पण असते का? बरं, जेव्हा तुला तुझा ॲड्रेस पाठ होईल तेव्हा मला सांग हां. मग मी पण तुझ्या घराभोवती प्रदक्षिणा घालून जाईन. अभय भाव खात म्हणाला. सगळे त्याच्याकडे पाहत होते हे गिरिजाच्या लक्षात आले म्हणून ती हळूच म्हणाली. अभय, मी मुद्दाम नाही करत रे. तू का एवढ्याशा गोष्टीला इतका इश्यू करत आहेस? जाऊ दे ना, येईल की कधीतरी. गिरिजा तिच्या गोड आवाजात प्रेमाने म्हणाली. हाय मै मरजावा. गुड. अभय तिथली गुळाची ढेप उचलून छातीशी धरून म्हणाला. गिरिजा ते पाहून हसू लागली. अभय, शांत बस आता. गिरिजाला हसताना पाहून त्याला छान वाटले. तिने नेहमी असेच हसत राहावे आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरायचे क्रेडिट फक्त माझे असावे असे आपसूकच त्याला वाटू लागले. दोघेही सामान घेऊन बाहेर पडले. इथून चालत जाणार आहेस की रिक्षाने? अभय म्हणाला. ती. मी चालत जाईन. मग दे मी सामान पकडतो. अभय म्हणाला. नाही नको, जाईन मी. गिरिजा. बरं बरं, कळतंय मला. ॲड्रेस द्यायचा नाही म्हणून बहाणे आहेत सर्व. जा मग, मी तरी कशाला दमू. हे मी घेऊ शकते. गिरिजा पुन्हा गोड हसली. गिरिजा, एक सांगू? अभय म्हणाला. काय? ती हसतच म्हणाली. गिरिजा, तुला याआधी कुणी म्हटले आहे का की तू हसताना खूप छान दिसतेस? अभय म्हणाला. तसे ती एकदम गप्प झाली. तिला अतुल आठवला. कशी राहतेस, कशी दिसतेस. अडाणी बायका तरी तुझ्यापेक्षा स्टँडर्ड राहतात. माझ्या घरच्यांमुळे मला तुझ्यासारख्या मुलीशी लग्न करावे लागले. नको आहेस तू मला. तू इथून जा. तुझ्या सोबत तुझ्या मुलीला पण घेऊन जा. अतुलचे नेहमीचे शब्द तिला आठवले आणि नकळत तिच्या डोळ्यातून पाणी तरळले.
काहीही काय? बरं मी जाते, मला उशीर होतोय. ती डोळ्यातले अश्रू लपवत किंचित हसली. तिच्या डोळ्यातले ते पाणी त्याच्या हृदयात साठवून त्याने तिला निरोप दिला. दोघे एकमेकांपासून दूर जात होते की जवळ येत होते हे त्यांनाही कळत नव्हते. रात्री गिरिजाला हॉलमध्ये तिचं काम करत बसली होती की तिचा फोन वाजला. तिने पाहिले तर तिची वकील समीक्षा हिचा फोन होता. समीक्षा ही गिरिजाची चांगली मैत्रीणही होती. हॅलो, बोल समीक्षा. गिरिजा म्हणाली. गिरिजा, कशी आहेस? तू आता पुण्यात आहेस कळले. समीक्षा, हो, झाले की तीन महिने. गिरिजा म्हणाली. त्या दोघी थोडे फार इकडचे तिकडचे बोलल्या मग समीक्षा म्हणाली, गिरिजा, तू अतुलला डिव्होर्स देण्याबद्दल काय ठरवले आहेस? मला तरी वाटतं आता जास्त विचार करण्यात अर्थ नाही. समीक्षा म्हणाली. समीक्षा, मी फक्त आदितीचा विचार करून एवढे दिवस अतुलची वाट पाहिली. मला वाटले आज ना उद्या त्याची चूक त्याला लक्षात येईल आणि निदान आदितीला तरी तिचे वडील मिळतील. पण नाही, मी चुकीची होती. गिरिजा नाराज होत म्हणाली. गिरिजा, तो खूप लबाड माणूस आहे. तू त्याच्या आयुष्यातून दूर जाशील तेव्हाच तू आनंदी राहू शकशील. समीक्षा म्हणाली. पण मग आदितीचं काय? तिला सर्व काही मिळेल हेच माझे स्वप्न होते. गिरिजा म्हणाली. पण अतुलचं काय? त्याला ती मुलगी म्हणून नको आहे ना? मग असे वडील असून काय उपयोग सांग बरं? ते पण बरोबर आहे गं. माझाही आता तोच विचार आहे. मी तुला कळवेन किंवा भेटून मग बोलूया याबाबत. गिरिजाने असे म्हणत फोन ठेवला. अतुलला आज सुट्टी होती म्हणून त्याने सारिकासोबत बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन केला होता. ते दोघे सध्या पुण्यातच अतुलच्या कंपनीच्या फ्लॅटवर एकत्र राहत होते. अतुलची फिरायला जाण्याची तयारी सुरू होती. सारिका नुकतीच आंघोळीला गेली होती. तिला स्वयंपाक अजिबात येत नव्हता. तसेच घरातल्या कामाचाही तिला आळस होता. त्यामुळे त्यांच्या इथे एक मेड होती, तीच सर्व कामे करत होती. शिवाय सारिका ही मॉडेलिंगमध्ये करिअर करण्यासाठी स्ट्रगल करत होती. आधी ती अतुलच्या ऑफिसमध्ये काम करायची. मग अतुलशी ओळख झाल्यापासून तिने तो जॉब सोडला आणि तिच्या ड्रीम जॉबसाठी वळली. अतुल तिचा सर्व खर्च, शौक तो पुरवत होता. तिच्याशी लग्न करून नवीन संसार थाटायचीही त्याची तयारी होती. सारिका ही सध्या ती छोट्या मोठ्या ॲड्सही, मालिकांचे ऑडिशन देत होती. बाकी तिचं वायफळ मैत्रिणींसोबत फिरणे, पैसे उडवणे सुरूच होते. अतुल बाहेर जाण्यासाठी शर्ट सिलेक्ट करत होता की तेवढ्यात त्याच्या आईचा फोन आला. हॅलो बेटा अतुल. अतुलची आई म्हणाली. हां आई बोल. अतुल.
आज सुट्टी आहे ना, घरी येणार आहेस का? आई म्हणाली. हो सुट्टी आहे, पण आज ना मी सारिकासोबत बाहेर जाणार आहे. तिची खूप दिवसांपासून इच्छा होती तर आज वेळ मिळाला म्हणून जाणार आहे. अतुल कौतुकाने म्हणाला. ते ठीक आहे, पण तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, महत्त्वाचं आहे. आई गंभीर होत म्हणाली. काय? बोल ना. अतुलही गंभीर झाला. तू आणि सारिका लग्न कधी करणार आहात? ती गिरिजा तिकडे तुझा हात धुवून मागे लागलीय. ती परत नको आहे या घरात. आधीच गिरिजामुळे इतकी वर्षं वाया गेली आहेत तुझ्या आयुष्यातली. तुम्ही दोघे लवकर लग्न करून घ्या. अतुलची आई त्याला शेपूट लावून म्हणाली. अतुलच्या आईने गिरिजाचं घरदार पाहून हुंडा जास्त मिळेल या हेतूने अतुलसाठी तिला पसंत केली होती. पण लग्नात कमीपणा मिळाला म्हणून ती सुरुवातीपासूनच गिरिजाचा राग करू लागली. गिरिजाची डिलिव्हरी झाली होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम निर्माण झाले होते आणि डॉक्टरांनी गिरिजाला आता दुसरं मूल होऊ शकणार नाही असे सांगितल्यामुळे अतुलच्या आईने आशा सोडून दिली आणि जेव्हा अतुलने सारिकासोबत संबंध ठेवले आणि गिरिजाला सोडायचं ठरवले, त्यासाठी आपल्या मुलाला जाब विचारायचं सोडून तिने गिरिजाला आपल्या वंशाला दिवा देऊ शकत नाही तिची बाजू घ्यायची सोडून स्वतःच्या मुलाचीच बाजू घेतली. एवढेच नाही गिरिजाच्या घरातल्यांनीही तिला साथ दिली नाही. अशा प्रकारे अतुलला सगळ्या बाबतीत सपोर्ट करत आली होती. तिला ना गिरिजाबद्दल काळजी होती ना आदितीबद्दल. आई, सारिकाला सध्या लग्न करायचं नाहीये. ती काही गिरिजासारखी अर्धवट नाहीये. तिला तिचं करिअर आहे. इतक्यात लग्न नाही करणार ती. आणि गिरिजा जेव्हा डिव्होर्स देईल तेव्हाच लग्न करू शकतो ना आम्ही. त्याआधी कसे करणार? अतुल थोऱ्यातच म्हणाला. ते ठीक आहे, पण तिने जर डिव्होर्स दिलाच नाही तर मग काय करायचं? उगाच डोक्याला ताप नको. अतुलची आई म्हणाली. असे कसे? देईलच ती. मी नाही घाबरत तिला. अतुल रागाने म्हणाला. ती म्हणे पुण्यातच जॉब करते आता. आई म्हणाली. हो, पाहिले आहे मी तिला इथे. घुबडाने जरी घारीचे पंख लावले तरी तो दिवसा उडू शकला का? तिची लायकी तिच्या लक्षात आली की जाईल इथून स्वतःच. तो हसत म्हणाला. बघ बाबा, तिच्यामुळे तुझे उगाच हाल नको. आम्हाला पण नातवंडांची तोंड बघायचे आहे. त्यामुळे लवकर निर्णय घेऊन लग्न करा. आई म्हणाल्या. अतुल फक्त ऐश करण्याच्या मागे होता. गिरिजा आता रोज ऑफिसमध्ये लवकर येऊ लागली होती. अभय आणि तिची भेट होऊ नये आणि जातानाही ती लवकर किंवा उशिरा जात होती. ती ते सगळं का करत होती हे तिलाही कळत नव्हते. पण अभयला फेस करायची तिला हिंमत नव्हती. तिला आता कुठे नवीन संकट नको होते. आधीच तिच्या आयुष्यात प्रॉब्लेम संपत नव्हते. घरूनही सौरभचा फोन येऊन गेला होता. त्यानेही पैशांची मागणी केली होती. ज्योतीनेच तसे करायला भाग पाडले असणार हे गिरिजाला जाणून होते.
गिरिजा स्वतः तयार केलेल्या काही डिझाईन मायराला दाखवण्यासाठी ती खाली आली होती. पण मिस्टर पटेल यांनी तिला त्यांच्या केबिनमध्ये बोलावले. ती केबिन जवळ आली व परमिशन घेऊन आत गेली. May I come in sir? Girija म्हणाली. येस प्लीज गिरिजाजी, या. मिस्टर पटेल. सर, मला का बोलावले? गिरिजा म्हणाली. आपल्या कंपनीला सध्या बरेच ऑफर्स मिळाले आहेत. पण सर्वात मोठ्या कंपनीचे ब्रँडची ॲड आपण करणार आहोत. जिओन कंपनी. मिस्टर पटेल खुश होत म्हणाले. अरे वा, चांगली गोष्ट आहे. गिरिजा म्हणाली. आणि तुम्ही बनवलेल्या डिझाईन समर मॅगझिनमध्ये तुफान लूक मिळवत आहेत. त्यामुळे मी आणि माझ्या टीमने ठरवले आहे की नेवाट ॲडच्या शूटसाठी तुम्ही ड्रेस डिझाईन करणार आहात. सर आनंदाने म्हणाले. काय? खरंच? गिरिजाला विश्वास बसत नव्हता. यासाठी कंपनी तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट करेल. ड्रेस डिझाईन करण्यासाठी तुम्हाला मदतीला मिळतील. तुम्ही फक्त डिझाईन तयार करायच्या आहेत. थीम तुम्हाला सांगितली जाईल. हे काम अवघ्या दोन आठवड्यांमध्ये करावे लागेल. पुढचे काही दिवस शूट एडिटिंगमध्ये जातील. त्यामुळे आधी तुमचं काम महत्त्वाचे आहे. ड्रेस रेडी की शूट सुरू. मिस्टर पटेल बोलत होते आणि गिरिजाला मात्र विश्वास बसत नव्हता की खरंच तिला एवढी मोठी संधी मिळत आहे. तुम्ही तयार आहात ना गिरिजाजी? जमेल ना तुम्हाला? मिस्टर पटेल म्हणाले तसे गिरिजा भानावर येत पटकन म्हणाली, हो सर, मी तयार आहे. मी आजपासूनच कामाला लागेन. गिरिजा उत्साहाने म्हणाली. मिस्टर पटेल यांनीही तिचे खूप कौतुक केले होते. गिरिजा खुश होऊन गेली. मग ती स्नेहाच्या केबिनमध्ये गेली आणि तिने स्नेहालाही सर्व सांगितले. आईशप्पथ, तू तर कमालच केलीस गिरिजा. इतक्यात डायरेक्ट इंटरनॅशनल लेव्हलला पोहोचली तू. जिओन ही एक मोठी कंपनी आहे जिथले प्रोडक्ट पूर्ण जगभर प्रसिद्ध आहेत. स्नेहा म्हणाली. मला जमेल ना स्नेहा? गिरिजा संकोचाने म्हणाली. जमेल काय, तू करून दाखवणार. मनात किंतु परंतु ठेवू नकोस अजिबात. स्नेहा तिला धीर देत म्हणाली. दोघी नंतर लंच करायला सोबत होत्या म्हणून गप्पा मारत होत्या. गप्पा मारत असताना गिरिजा सहज विषय काढला. स्नेहा, अभय कुठे राहतो हे तुला माहीत आहे का? गिरिजा सहज बोलावे असे बोलली. नाही गं, पण तू का असे विचारत आहेस? स्नेहा एकदम रिॲक्ट झाली. सहज. म्हणजे तू त्याची बेस्ट फ्रेंड आहेस ना? तर इतके वर्ष तुझं कधी त्याच्या घरी जाणे झाले नाही का? गिरिजा थोडी घाबरूनच म्हणाली. मला माहितेय तू असे का विचारत आहेस. स्नेहा हसत म्हणाली. का का विचारत आहेस? गिरिजा अडखळत म्हणाली. कारण तो कुणाला त्याचा ॲड्रेस सांगत नाही म्हणून ना? बऱ्याच मुली मला त्याचा ॲड्रेस विचारतात. तू पण विचारशील वाटले नव्हते. स्नेहा हसू दाबत म्हणाली. मी असेच विचारले कारण मला असे वाटले की तो मी राहते त्याच एरियात कुठेतरी राहतो. बाकी काही नाही. गिरिजा म्हणाली. खरंच? असू शकतो. तुला माहीत गेल्या चार वर्षात त्याने दहा रूम चेंज केले आहेत. त्यामुळे मला आता त्याचा सध्याचा पत्ता नाही माहीत. स्नेहा म्हणाली. काय? दहा रूमा? गिरिजा चकित होऊन. हो स्नेहा. पण असे का गं? गिरिजा विचार करत म्हणाली. तुला म्हटले आहे ना मी, तो घर सोडून पळून आला आहे. त्याच्या घरातले त्याला अजूनही शोधत आहेत. त्यामुळे तो रूम रूम सारखी बदलत असतो. स्नेहा म्हणाली. असे आहे का? मग ठीक आहे. गिरिजाला बरं वाटलं. काय ठीक आहे स्नेहा? ते रूम बदलायचं. आता कधी बदलणार आहे तो रूम? गिरिजा म्हणाली. मला काय माहीत? तो मला काही सांगत नाही हल्ली. स्नेहा म्हणाली. का गं? गिरिजा. तो म्हणतो तू आता फ्रेंड कमी आणि गर्लफ्रेंड सारखी जास्त वागतेस. त्यामुळे तुला काही सांगायला भीती वाटते. असे म्हणत स्नेहा हसली. गिरिजालाही हसू आले. तिलाही माहीत होते की स्नेहा त्याच्यामागे किती वेडी झाली होती. पण गिरिजा, क्या बात है? आज इतका वेळ तू फक्त अभयबद्दल बोलत आहेस, तेही स्वतःहून. असे तर नाही ना की तुलाही तो आवडू लागला आहे? स्नेहा तिची फिरकी घेत म्हणाली. काहीही काय म्हणतेस? गिरिजा विषय टाळत म्हणाली. पण कुठेतरी तिच्या हृदयाचे ठोके तिला सांगत होते की तूही त्याच्या प्रेमात पडलेली आहेस. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर लाईक करून आम्हाला सांगा. तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कमेंट करू शक. चॅनलवर पहिल्यांदा असाल च्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. जेव्हा केव्हाही नवीन स्टोरी आली पाहू शकता, ऐकू शकता आणि मनसोक्त आनंद घेऊ शकता ह्या कथेचा. धन्यवाद मंडळी.